पुढील बातमीकडे. राज्यातील पोलीस भरतीबाबत गृहमंत्री अनिल देशमुख यांनी एक मोठी घोषणा केली. पोलीस खात्यात 12,538 जागांसाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येणार असल्याची घोषणा त्यांनी केली आहे. पहिल्या टप्प्यात 5,300 जागांसाठी भरती प्रक्रिया पार पडणार आहे, तर उर्वरित जागा या दुसऱ्या टप्प्यात भरण्यात येतील असंही अनिल देशमुख यांनी स्पष्ट केलं आहे.
राज्य शासनाने निर्णय घेतलेला आहे की 12,538 जागा पोलिसांना भरायच्या आहे. त्या 12,538 पैकी पहिला टप्पा, पहिल्या फेजमध्ये आम्ही 5,297 म्हणजे 5,300 जागा आम्ही भरणार आहोत. त्याची प्रक्रिया चालू झालेली आहे आणि ही संपल्यानंतर लगेच आम्ही दुसरा जो टप्पा आहे तो सुद्धा आम्ही दुसऱ्या टप्प्यामध्ये भरती चालू करू. 12,500ची भरती झाल्यानंतर आपल्याला जर अजून पोलिसांची आवश्यकता असेल तर त्याच्यासाठी सुद्धा राज्य शासन मंजुरी देईल.
वेळ संध्याकाळी 7ची. देश महाराष्ट्राची महत्वाची खबरबात जाणून घ्यायची. देश आणि महाराष्ट्राच्या मोठ्या बातम्यांचं बुलेटिन देश महाराष्ट्र रोज संध्याकाळी 7 वाजता.
TV9 Marathi, काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.